आपण पटकन एक Dumb Charades खेळूया. म्हणजे गणपतीची आपली गाणी आहेत जे आपल्याला नेहमी आपण ऐकत असतो. तर आता मी तुम्हाला दाखवेन, ते ॲक्ट करून दाखवायचं एकमेकांना, ठीक आहे? ओळखायला लावायचं आहे. चेतन, तुझ्यापासून सुरुवात करूया, सिनियर फर्स्ट.
हे चुकलं आहे स्पेलिंग तुमचं, ठीक आहे.
ते बघितलं कशा चुका काढतोय तो अगदीच म्हणजे.
हां, हे गाणं
स्कॉलर होता ना तो लास्ट गेला.
हा, गणपती नमस्कार करतोय.
गण
प्रथम तुला वंदितो नाही पडते मी पाया गणपती राया पडतो मी पाया, पुढचे शब्द मला. हा, पण ओळखलं ना, गाणं ओळखलं.
हां, ओळखलं ओळखलं ओळखलं.
गणपती राया पडतो मी पाया.
वा वा वा.
इझी आहे खूप.
हा, ओके. हो, थांब, पण त्याला हा सोपं आहे खूप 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 कॉमन सोपं.
हम्म. हे मला सोपंच देतात ना.
हा, तर
माळ.
हा
कुठल्या माळा असतात?
नाही, थांब. एक असं खूप फेमस गाणं आहे माळ रिलेटेड गणपतीचं.
गळ्यात घालून कवडा नाही, ते ते वेगळं आहे.
नवरात्रीमध्ये
कसं करणार ना, पुढचं कसं करणार?
ते देऊन ठेवलं मी तुला, वापर नंतर.
सगळ्या
क्लोजेस्ट तू चेतन.
नवरात्रीच्या. अच्छा, या गाण्याच्या. ए, ए, चल चल हे नंतर.
असं आठवेल ना, मे बी एक असं ट्यून ते आठवेल.
हा, शब्द शब्द सांगतात काहीतरी, म्हणजे शब्द इनॅक्ट कर.
अरे ओके.
वजन काटा.
हा हा,
हां
पुढचं मी त्याला असं ह्याच्यानी सांगते, एक ओव्हरऑल चित्र.
हां, नाही नाही,
अशी चिक्क मोत्याची माळ, म्हणून मी हे करत होते. माळ होते पण तो
बरोबर, ठीक आहे.
गातो कोण गातो, कसा गातो
तर तो जो शब्द आहे ना तो जरा गडबड.
गाण्यावरनं. हा, पण आलाप, गायकी, आलाप, सूर, हा, दुसरा तिसरा शब्द सूर आहे. पहिला शब्द सूर आहे, तिसरा दुसरा तिसरा काय आहे? दुसरा तिसरा शब्द काय?
पण म्हणजे इकडे येऊन तुम्ही जे युटर्न घेता.
कोणती कोणती गाणी आहेत?
हा, मी तेच आठवत होतं ऍक्च्युली.
नाही रे, गणपती रिलेटेड गाणी आहेत ना हे, सुरांवर चंद्र वगैरे नसणार गणपतीची.
नाही नाही, एवढं सूर निरागस हो.
अरे
जवळ आलेलीस.
मी कसं आता मी स्वतः म्हणालो असतो की मी आहे मी आहे, पण तुझा विश्वास बसला नसता म्हणून.
ते तर नाही, खूपच खूप चुकलं असतं मग.
<laughs>
<laughs>
आणि अशीच आपण बाप्पाचा जयघोष करून सुरुवात करूया ना. Ganpati Bappa
Morya Morya.
Morya.
Thank you guys आणि ऑल the best मालिकेसाठी.
Thank you so much, thank you so much.